गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने छान असं सजवण्यात आलेलं आहे स्थान आहे.
भगवान दत्तात्रयांचे जे चोवीस अनुयायी झाले, त्या चोवीस अनुयायांपैकी सतरावे अनुयायी हे सद्गुरू रमणनाथ महाराज असल्यामुळे रमण.
मंडळी, आपण आलो स्थानावरती. पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. सुंदर असं गणेशाचं रूप तुम्ही बघू शकता. देवाचं मंदिर आहे. सूर्यनारायण नमः. सूर्यनारायण देवताची सुंदर अशी मूर्ती. आणि ते देवस्थान आहे आपली अन्नपूर्णा माता. ओम अन्नपूर्णा माता नमः. बघा, ही मंदिरं असं बरेच कमी प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. अन्नपूर्णा म्हणजे आपण जे जेवण जेवतो अन्न माता, त्याला आपण प्रणाम करूया. अन्न माता, अन्नपूर्णा देवता की जय. तुळशी वृंदावन आपल्या दिवाळीमध्ये तुळशी वृंदावनचा तुलसी मातेचा विवाह सोहळा इथे मोठ्या प्रमाणात पार पडतो, बरोबर ना? छान असं तुळशी वृंदावन आहे इकडे. मस्त इकडचं वातावरण एकदम भक्तिमय झालेलं आहे. आणि बघा म्हणजे असा काय मठ आहे, संगमरवरीमध्ये मठाचं बांधकाम केलेलं आहे. आणि पुढे आहे कलेश्वर मंदिर. कलेश्वर मंदिर. परमपूज्य रमणनाथ महाराज बौद्ध संस्थान तानसा. परमपूज्य रमण महाराज त्यांनी दत्तगुरूंची सेवा केली, त्यांची अर्चना केली, त्यांची भक्ती केली आणि बरेचसे इथे वर्ष वास्तव्य केलं. असा हा मठ आहे परमपूज्य रमणनाथ महाराजांचा. आणि त्याने इथे समाधी घेतली होती. हे त्यांचं आहे समाधीस्थान. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने छान असं सजवण्यात आलेलं आहे स्थान आहे. पवित्र परमपूज्य महाराजांचं स्थान आहे.
देवाचा गाभारा छानपैकी सजवला आहे समाधीस्थान. हे असं काय समाधीस्थान आहे. परमपूज्य रमणनाथ महाराज दत्त भक्त होते, बरोबर, आणि दत्त दीक्षा घेतली होती. त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे दत्त महाराजांच्या सेवेमध्ये घालवलं, भक्तीमध्ये लीन केलं. हो.
त्याचप्रमाणे सन्माननीय विलासजी नामदेव.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, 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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, माधव बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पातालोचनी, रूप पातालोचनी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, माधव बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा, रूप पातालोचनी, रूप पातालोचनी, रूप पातालोचनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ सर्व सुखाचे आगर, माता
समाधी स्थळावर आला तर इथे भुयारी एक मार्ग आहे,
हॅलो. परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज यांच्या तपश्चर्येने आणि पदस्पर्शाने पावन झालेली पुण्य पावन भूमी.
म्हणजे परमपूज्य बाबा यांनी इथे समाधी घेतली, तर त्यांचं हे स्थान खाली.
खऱ्या अर्थानं याच भूमीमध्ये जवळजवळ एकशे तीस वर्ष परमपूज्य सद्गुरू रमणनाथ महाराज यांनी तपश्चर्या केली आणि
ओम सोहम ब्रह्म. सुंदर अशी बाबांच्या दर्शनासाठी मूर्ती ठेवली आहेत आणि हे बाबा
प्रत्यक्ष
मठाधिपती आहेत आलोकनाथ महाराज, त्यांचे गुरु परमपूज्य दुर्गानाथ महाराज.
आणि त्या सिद्ध पादुकांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी मिळतं. खऱ्या अर्थानं
इथे बाबांनी समाधी घेतली. दत्त महाराजांची मूर्ती.
परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज यांच्या पदस्पर्शाने आणि पुण्य पावनामध्ये दोन अक्षरांमध्ये सामावलेला आहे.
ओम सोहम.
ते सामर्थ्य, त्या सामर्थ्याची ओळख मार्गदर्शनाची.
मठातून बघा असा काय परिसर आहे, असा काय दिसतो.
आणि म्हणून या ठिकाणी आपण अनेक अनुग्रह घेण्यासाठी उपस्थित आहात. परमपूज्य सद्गुरू लोकनाथ महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं आताच आपण त्या भगवंताचं श्रवण, खऱ्या अर्थानं या सृष्टीमध्ये चराचरामध्ये व्यापलेल्या त्या देवाचं दर्शनही आपल्याला तेव्हाच घडतंय जेव्हा लोकनाथजी महाराजांची कृपा, त्यांचा आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभावं या उद्देशाने या ठिकाणी आपण सर्वच उपस्थित आहात.
दत्तगुरु नवनाथ पंथीय ही पालखी आहे. भगवत बाबा पालखी संध्याकाळी चालू. जय रमणनाथ दादा, जय रमणनाथ.
सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, ज्यांचं दर्शन झालं त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. प्रसादालयाकडे जाऊन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
गुरु दत्तात्रेया माझ्या दत्तात्रेया माझ्या रमणनाथा, गुरु दत्तात्रेया माझ्या रमणनाथा, गुरु दत्तात्रेया माझ्या रमणनाथा, गुरु दत्तात्रेया माझ्या रमणनाथा,
दत्तगुरु महाराज. चला जय रमणनाथ महाराज की जय. अजून आहेत आपल्यावर दादा. जय रमणनाथ. गुरुपौर्णिमेचा छान प्रोग्राम चालू आहे. संध्याकाळी पालखी असणार आहे ना दादा? नमस्कार. चला, सुंदर असं देवाचं रूप, परमपूज्य रमणनाथ महाराज की जय. संजीवनी समाधी, छान असं दर्शन आपल्या व्हिडिओ मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्हाला आवडलं नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय रमणनाथ. स्थान इथे होम हवन होतं, होम हवन. बघा असं काय स्थळ आहे, भगवत बाबा स्थान.
हे कुठचा ध्यानगृह आणि होम हवन यज्ञ इथे केलं जातं आणि ध्यानगृह आहे. बघा मंडळी, इकडे असं काय संस्थान आहे. परमपूज्य लोकनाथ महाराज मठाधिपती अध्यक्ष आणि असं हे विश्वस्त मंडळ. इकडे यायचं असेल तुम्हाला इथे ॲड्रेस आहे, इथे डिटेल दिलं. दर्शनासाठी मठाधिपती आलोकनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी अशी काय रांग आहे. यापुढे दर्शन घेऊया दत्त महाराज आणि नवनाथ पंथीय. हे बघ, रमणनाथजी महाराज संजीवनी समाधी.
आता शब्द आहे, नंतर माझा हात असेल.
दत्तात्रया रमण
नाही, त्याला माहिती आहे.
श्री रमणनाथजी महाराज की जय. परमपूज्य सद्गुरु श्री भागवत बाबा की जय. परमपूज्य सद्गुरु श्री दुर्गानाथजी महाराज की जय. परमपूज्य सद्गुरु श्री मठाधिपती आलोकनाथजी
बाबा, एक दोन मिनिटं तुमची घेतो. आज गुरुपौर्णिमा आहे, आम्ही तुमच्या भक्तीमध्ये लीन तर आहोतच आणि मी स्वतः त्याचा खूप अनुभव घेतलेला आहे. अ, तुमचं आम्ही दर्शन घेतलं. आज गुरुपौर्णिमेचा चांगला अ, दिवस आहे आणि वार म्हणजे गुरुवार आहे, तर तुम्ही काय अ, आपल्या भक्तांना अ, उपदेश कराल?
आषाढ महिन्यामध्ये जी येणारी पौर्णिमा आहे तिला व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा असं सुद्धा बोलतात. जसं व्यासांनी या अज्ञान सृष्टीला वेदांच्या साहाय्याने ज्ञान देऊन ही सृष्टी ज्ञानमय केली, तसंच भूतलावर ब्रह्मांडाच्या ईश्वरी शक्तीने ज्याची निर्मिती झाली ते म्हणजे सद्गुरू.
बरोबर. बरोबर.
भगवान दत्तात्रेयांनी सद्गुरूंची निर्मिती या भूतलावर याच्यासाठी केली की अज्ञान असणाऱ्या या जीवमात्राला ज्ञान देऊन त्या ज्ञानमयाने त्यांच्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे. आणि तसेच सद्गुरू जेव्हा सगुण रूपाने असतात, सद्गुरू जेव्हा निर्गुण रूपाने असतात, तेव्हा सगुण आणि निर्गुण या दोन्ही शक्तीची तत्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो भक्त सगुण रूपाने सुद्धा सद्गुरूंचं दर्शन घेऊ शकतो आणि सगुण रूपामध्ये साधना वाढवल्याच्या नंतर निर्गुण रूपाने सुद्धा सद्गुरूंचं दर्शन घेऊ शकतो. म्हणून गुरुपौर्णिमेच्या या निमित्ताने सद्गुरू रमणनाथ महाराज हे निर्गुण रूपाने आहेत, तर त्यांचं निर्गुण रूपाने दर्शन घेणं आणि मठाधिपती हे सगुण रूपाने आहेत, त्या सगुण रूपाने त्यांचं दर्शन घेणं याचं माध्यम या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने समस्त भक्तगणाला दर्शनाचा लाभ होतो.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद बाबा, तुम्ही या दिलेल्या आदेशाबद्दल, उपदेशाबद्दल. खरंच मी जेव्हा जेव्हा या स्थानावरती येतो मला असं एकदम भाविक झाल्यासारखं वाटतं आणि इथून मी नेहमी पॉझिटिव्ह आणि शुभाशीर्वाद घेऊन जातो.
सद्गुरू रमण भगवान दत्तात्रयांचे जे चोवीस अनुयायी झाले त्या चोवीस अनुयायांपैकी सतरावे अनुयायी हे सद्गुरू रमणनाथ महाराज असल्यामुळे रमणनाथ महाराजांनी या भूमीवर एकशे दहा वर्ष तपश्चर्या केलेली आहे आणि ती पण हठयोगाने तपश्चर्या केलेली आहे.
ओके.
तसेच भगवान दत्तात्रेय रमणनाथ महाराजांना ज्ञान देण्याकरता, त्यांना शक्तिपात करण्याकरता वारंवार या भूमीवर प्रगट झालेले आहेत. त्याच्यामुळे भगवान दत्तात्रयांच्या या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी असल्यामुळे तसेच भगवान तसेच भगवान दत्तात्रयांच्या या सिद्धपादुका या भूमीवर अविरतपणे स्थानपन्न आहेत.
हॅलो, जरा दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
तसेच सद्गुरू रमणनाथ महाराजांनी या स्थानाला चैतन्यमय करण्याकरता हठयोगाने तर तपश्चर्या केली, पण इथला जो दिनचर्या आहे हा दिनचर्या हा साधनात्मक असल्यामुळे या नैसर्गिक सौंदर्याने प्राप्त झालेल्या सद्गुरू रमणनाथ महाराजांच्या या संजीवन समाधीच्या चैतन्य भूमीला, या ऊर्जा स्रोताला जो जो भक्त नमन करत असतो, सद्गुरू रमणनाथ महाराज त्यांना या चैतन्य रूपाचा आशीर्वाद देत असतात, अनुभूती देत असतात. त्याच्यामुळे इथे येणारा प्रत्येक भक्त हा सद्गुरू रू सद्गुरू रमणनाथ महाराजांच्या या कृपा आशीर्वादाचा हे आत्मिक सुखाचा अनुभव घेतो आणि प्रफुल्लित होतो. म्हणून इथे प्रत्येक येणारा भक्त हा सुखमय झालेला आहे.
बरोबर, thank you, धन्यवाद, धन्यवाद बाबा. आणि मठाधिपती महाराज अनुक्रमांचं दर्शन तर झालं, आता हे भोजनाची वेळ, महाप्रसाद. महाप्रसादमध्ये काय ते बघूया आणि नंतर आपण लगेच प्रसादाचा लाभ उठूया. पहिला प्रसाद नैवेद्य देवाला दाखवला आहे आणि आता बघूया प्रसादात काय आहे. प्रसादामध्ये काय आहे दादा? हे प्रसाद काय आहे?
ही वांगे बटाट्याची भाजी आहे.
अच्छा, आपल्याला आपलं नाव का सांगा, नाव काय आणि आलात कुठून तुम्ही?
माझं भास्कर मधुकर वणी. आम्ही नाशिकवरून आलेलो आहे.
नाशिकवरून आलाय. पहिले भाजी काय आहे? भाजी कुठची आहे?
ही वांगे बटाट्याची भाजी आहे.
वांगीवाड्याची भाजी. आणि हे
ही मटकीची भाजी आहे. मटकीची भाजी आहे.
प्रसादामध्ये
त्याच्यानंतर आळूची भाजी आहे. हे दत्त हां दत्त महाराजांचा प्रसाद असतो हा.
आळूची भाजी आहे, प्रसादासाठी खास असते म्हणून ती आळूची भाजी.
हो हो हो. आणि वरण भात आणि रोट असतात.
तसंच भात आहे, भात आहे, वरण तुम्ही बघू शकता, रोट. हे रोटचं नेहमी इकडच्या महाराजांना आवडतात, ते आवडीचे रोट.
रोट हे दत्त महाराजां हो हो. आणि
असा काय छान असा प्रसाद आहे महाप्रसाद. आणि गोड म्हणून काय आहे?
गोड म्हणून शिरा आहे.
शिरा आहे. असं thank you तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. बघा प्रसादासाठी अशी काय मंडईची बैठकीची व्यवस्था झाली केलेली आहे, प्रसादासाठी व्यवस्था. चला, ब-, बरेच भक्तगण देवाचा आशीर्वाद घेऊन प्रसादाचा अनुभव घेत आहेत. जेवणावी मंडळी सुद्धा बघा वाढत आहेत. जसा लागेल प्रसाद तसा अमर्यादित तुम्ही घेऊ शकता, फक्त एकच आहे की फुकट घालवायचा नाही, पूर्ण प्रसाद आहे. चला दादा, जय रमणनाथ. तुम्ही नाशिकवरून आलात ना? नाशिक, शहापूर. चला, बरेच भक्तगण आस्वाद घेत आहेत महाप्रसादाचा. जय रमणनाथ दादा. कुठून आलात तुम्ही? दरवर्षी येता? हा, पहिल्यांदा, फर्स्ट, यांचा फर्स्ट अनुभव आहे. नमस्कार दादा.
हॅलो दीदी, दीदीचं नाव काय?
ओवी.
ओवी. आणि आज रमणनाथ महाराजांच्या संजीवनी समाधीवर आल्या बरोबर, गुरुपौर्णिमा म्हणून आशीर्वाद गेला. कुठून आली ओवी? कुठून? अरे वा, भरपूर लांबून आले. चला प्रसाद घे, महाप्रसाद आस्वाद घेऊया. जय रमणनाथ. तसंच आपल्यावर महिला वर्ग सुद्धा आहे, महिला वर्ग सुद्धा प्रसाद घेतोय. दीदी, छोटी दीदी आहे, दीदीचं नाव काय? आज गुरुपौर्णिमा निमित्त आली आहे ना, कुठून आली आपली दीदी? नाही, ती प्रसादामध्ये बिझी आहे. जय रमणनाथ. आपल्यावर ताई आहेत, वहिनी आहेत. नमस्कार. असा का ते महत्वाचा बघा, या प्रसादालयामध्ये अजून कोण आहे? आनंदी सुद्धा आहे. आनंदी, कसा काय प्रसाद? अच्छा, तू अजून सुरुवात करतेस, आत्ताच आम्ही आलेलो आहे. गोडमध्ये शिर आहे. चला, मस्त छान वातावरण आहे, पावसाचे दिवस आहेत आणि मस्त दर्शन वगैरे झालं. बाबांशी बरोबर भरपूर गप्पासा मारल्या. जय रमणनाथ. सिनियर सिटीजन कोण असेल तर त्यांना वरती आहे. जय रमणनाथ. गुरुपौर्णिमेनिमित्त महाप्रसाद. जय रमणनाथ. चला, मी आता महाप्रसाद घेतो. बघा म्हणजे महाप्रसाद घेत असताना इथे शाळकरी मुलीसं आलेले आहेत. इथे जवळची एक शाळा आहे, आदिवासी शाळा, तिथे असा महाप्रसादाचा लाभ घेत आहेत ते. जय रमणनाथ. जय रमणनाथ. बघा शाळकरी मुली. जय रमणनाथ. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही सगळे आलात बरोबर, महाप्रसाद घ्यायला. कुठच्या शाळेचं नाव काय ताई आपल्या?
शाळेचं नाव काय तुमच्या?
सांगा ना शाळेचं नाव.
शाळेचं नाव सांग ना दीदी.
त्या सगळ्या लाजत आहेत, हरकत नाही. सगळे मा-, आपल्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्या शाळकरी मुले आले तिकडच्या जवळच्या. बघा भरपूर जण आलेले आहेत महाप्रसाद घ्यायला. नाव सांगा काय?
तानसा मनपा मराठी शाळा.
तानसा, तानसा मना, अ, मनपा मराठी शाळा या शाळेमार्फत आज गुरुपौर्णिमेचा सण आहे, उत्सव आहे.
मनपा.
मठाधिपती आलोकनाथ महाराज यांचा पण दर्शन घेतला. सोहळा छान चालू आहे. लहान मुलं गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने इथे दर्शनासाठी आणि प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी आलेले का शाळेतलं मुलं आणि टीचर. खाली बघ.